नमस्कार, डॉक्टर Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघत आहोत strip batti with Alu harbara sambar. ही माझी स्वतःची खास innovative recipe आहे. खायला अतिशय चविष्ट आणि हेल्दीसुद्धा. या रेसिपीला मी strip batti असे नाव दिले आहे. साधारण अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. एकाच वाटीने आपल्याला सर्व मोजायचं आहे आणि एक वाटी भरून आपल्याला साधं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तिथे मी अर्धा चमचा मीठ घालत आहे आणि साधं खायचं तेल तीन पळ्या मी घालत आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजली त्याच वाटीने पाणी घेतलं आणि साधारणपणे अर्धी वाटीपेक्षा अगदी थोडंसंच पाणी वर लागतं. यामध्ये हे पूर्ण पीठ आपल्याला भिजवायचं आहे. जास्त सैल नको आणि जास्त घट्ट नको, याप्रमाणे आपण भिजवायचं आहे. आणि ही भिजवलेली कणिक आपण झाकून ठेवत आहोत. तोपर्यंत आपण सांबार तयार करून घेऊया. साधारण अर्धा तास आपण हे झाकून ठेवत आहोत. छोट्या आकाराचे पिवळे हरभरे मी ओव्हरनाईट भिजवून घेतलेले आहेत. तीन मीडियम साईज बटाटे आणि एक मीडियम साईज टोमॅटो घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून कापून घेतले. या सर्वांमध्ये एक वाटी पाणी घालून कुकरला छान मऊ शिजवून घ्यायचं आहे. साधारण तीन चार शिट्यांमध्ये हरभरे छान मऊसूत शिजतात. शिट्या झाल्यानंतर पाच मिनिटं गॅस स्लोवर ठेवायचा, यामुळे हरभरे छान मऊ असे शिजतील. फोडणीसाठी एक कांदा बारीक कापून घेतला. सात आठ पाकळ्या लसूण सोलून पेस्ट बनवून घेतली आणि पाच सहा कढीपत्त्याची पानंसुद्धा घेतली. एक बारीक हिरवी मिरची बारीक कापून घेतली. फोडणीसाठी मोहरी, जिरे, कलोंजी, शोप आणि थोडेसे मेथीदाणे घेतले. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, थोडासा हिंग आणि एक चमचा तिखट घेतलं. मोठे तीन चमचे तेल घेतलं. तेल तापल्यानंतर त्यात फोडणीचं मोहरी आदी सगळं साहित्य घातलं. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यात हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता आणि त्यानंतर लसूण घातला. आल्याची पेस्टसुद्धा तुम्ही घालू शकता. कांदा गुलाबी कलरवर परतला जातोय तोपर्यंत आपण कुकरचं झाकण काढूया आणि आतील जे हे पदार्थ आहेत ते सगळे मॅश करून घेऊया. हरभरा आपला छान शिजलाय, छान मॅश होतो आहे. कांदा छान गुलाबी कलरवर परतला गेलेला आहे. यामध्ये आता आपण जे मसाले काढलेले आहेत ते घालणार आहोत आणि लगेचच आपण जे मॅश केलेला हरभरा आणि बटाटा होता तो घालणार आहोत.
मसाले तेलात जास्त जळू द्यायचे नाहीत. अशी खमंग फोडणी बसलेली आहे आणि यामध्ये आपल्याला हवं असेल तितकं पाणी घालायचं. मी साधारण एक ग्लास पाणी यामध्ये घालत आहे. कन्सिस्टन्सी साधारण अशी आहे. थोडंसं पाणी घालूया. शिजल्यानंतर सांबार थोडासा घट्ट घट्ट होईल ना. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आपला सांबार शिजतोय तोपर्यंत आपण स्ट्रिप batti करायला घेऊया. झाकून ठेवलेली भिजवलेली कणिक बघा अशी छान मुरलेली आहे आणि ही आपण पाच मिनटं तिंबून घेऊया. एक चमचा तूप आणि थोडंसं पाणी लावून याला छान मळून घ्यायचं आणि परत एकदा तूप आणि पाणी लावायचं आणि हा ही जी कणिक आहे ती छान मऊ अशी मळून घ्यायची. सांबार छान उकळला आहे तर त्यामध्ये आपण हिरवीगार कोथिंबीर घालूया. एक छोटा गोळा कणिक घ्यायची आणि तांदळाच्या पिठामध्ये बुडवून पातळसर पोळी लाटायची. आपण पोळी लाटतो त्यापेक्षा थोडीशी पातळच ही पोळी लाटायची. करंज्यांना कट करण्यासाठी जे आपण चाक वापरतो ते चाक तांदळाच्या पिठात बुडवून बुडवून आपण याचे बारीक स्ट्रीप कापून घेत आहोत. यासाठी तुम्ही पिझ्झा कटरसुद्धा वापरू शकता किंवा साध्या चाकूनीसुद्धा आपण ह्या स्ट्रीप कापून घेऊ शकतो. अगदी जवळजवळ आपण ह्या स्ट्रीप कापून घ्यायच्या. जितके जवळजवळ स्ट्रीप कापू शकतो तितक्या कापाव्या. बघा माझ्या ह्या संपूर्ण स्ट्रीप कापून झालेल्या आहेत. यावर आता ब्रशच्या साहाय्याने तूप लावायचं. तूप किंवा तेल तुम्ही काही पण लावू शकता. आणि यावर थोडंसं तांदळाचं पीठ भुरभुरायचं, म्हणजे ह्या स्ट्रिप्स अलग अलग राहतील आणि एकमेकाला चिकटणार नाहीत. जास्त लावायचं नाही, नाहीतर batti पीठ पीठ लागेल. आता ह्या स्ट्रिप्स ज्या आहेत त्या जवळजवळ करून घ्यायच्या. अशा आडव्या पद्धतीने त्या जमा जमा करायच्या. बघा पूर्ण त्या अशा एकत्र जमा झालेल्या आहेत. आणि ह्यांना अगदी थोडंसं लांबवून आपण याची गोल गोल गुंडाळी करून घेतोय. गुंडाळी केल्यानंतर याचे टोकं एकमेकांना जोडून घ्यायचे, म्हणजे हे भाजताना सुटणार नाहीत.
आणि खाली थोडंसं पीठ घालून थोडंसं हे पसरट असं दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्याला भाजायला जड जाणार नाही आणि लवकर आतमध्ये सुद्धा आपली ही batti शिजेल. बघा अशी आपली strip batti तयार झाली आणि आता ही पॅनवर घालत आहे. पॅन मी आधीच तापवायला ठेवलेला होता आणि यावर आपण झाकण ठेवूया, म्हणजे ही आतपर्यंत शिजेल. मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर ही फक्त जळेल आणि आतमध्ये शिजणार नाही. दुसरी पण batti मी तयार करून घेतली आहे. या बट्टीला आपण उलटवून घेऊया. एका बाजूनी सराटामध्ये घालायचा आणि दुसऱ्या बाजूनी त्यावर ढकलायचा आणि हळूच पलटी करायची, यामुळे ही याचे पदर सुटत नाहीत. यावर आता आपण घालत आहोत थोडंसं तूप. तूप घातल्यानंतर सुद्धा batti एक दोन वेळा आलटी वलटी करायची. बघा आपली batti छान शेकल्या गेलेली आहे दोन्ही बाजूंनी. एकाच वेळी आपण ह्या दोन किंवा तीन सुद्धा करू शकतो. खायला ह्या बट्ट्या अतिशय भन्नाट लागतात आणि आपण हा जो सांबार बनवलेला आहे हा पण चवीला अतिशय सुंदर झालेला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि याची जबरदस्त चव जरूर अनुभवा. एक छान खूप वेगळी डिश आणि टेस्टी आणि हेल्दीसुद्धा नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा. ही strip batti आणि Alu हरभरे सांबारची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि मित्रमंडळींना फॉरवर्डसुद्धा करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. बाय.